मी देवेंद्र बालाजीराव मोतेवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शहर अध्यक्ष, देगलूर. उद्या आमचे राष्ट्रीय नेते माननीय अजितदादा पवार, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री यांचा नांदेड जिल्हा दौरा आहे. या प्रसंगी सर्व आमच्या देगलूर तालुकावासी व शहरवासीयांना आवाहन करतो की येणाऱ्या काळामध्ये आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष देगलूर तालुक्यामध्ये नव्हे, जिल्हा नव्हे, देगलूर शहरामध्ये बळकट करायचं आहे. त्या अनुषंगाने उद्या असंख्य कार्यकर्ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये अजितदादा पवार यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून प्रवेश करणार आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये देगलूर तालुका, नांदेड जिल्हा नव्हे, महाराष्ट्रभर पक्ष संघटन मजबूत करण्यासाठी माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी देगलूर तालुक्यावर फार मोठी जबाबदारी दिली. आमचे भांगेसाहेब यांना OBCचं सरचिटणीस पद देऊन आमच्या तालुक्याचं फार मोठं गौरव करण्यात आलेला. या प्रसंगी भांगेसाहेबाच्या रूपानं आम्हाला देगलूरला प्रतिनिधित्व भेटलं. येणाऱ्या काळामध्ये भांगेसाहेबासोबत पूर्ण तालुका नव्हे, नांदेड जिल्हा नव्हे, महाराष्ट्रभर पिंजून काढून पक्ष संघटन बळकट करण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. आमचे नेते, आमचे मार्गदर्शक प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब, तसेच तालुक्याचे नेते आमचे शिक्षण महर्षी व्यंकटराव पाटील गोजावकर साहेब, वेळोवेळी यांचं आम्हाला मार्गदर्शन असतं. त्यांच्या मार्गदर्शनानुसारच येणाऱ्या काळामध्ये पूर्ण आम्ही नांदेड जिल्हा, देगलूर तालुका, देगलूर शहर पक्ष मजबूतीकरण करण्याचं काम गाव तेथे शाखा, वार्डवाईज शाखा व या अनुषंगाने उद्या अजितदादा पवार यांच्या नांदेड दौऱ्यानिमित्त देगलूर तालुक्यातून असंख्य कार्यकर्ते पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत. येणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांचं मी या प्रसंगी अभिनंदन करतो.